आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
दिवसेंदिवस महाराष्ट्रात महिलांवरील लैंगिक अत्याचार विरोधात संपूर्ण देशामध्ये निषेध व्यक्त केला जात आहे. या अनुषंगाने कल्याण उल्हासनगर येथील महाविकास आघाडी यांच्या वतीने शहरांमध्ये निषेध आंदोलन करण्यात आले. आज कल्याणात छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीतर्फे निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कल्याण शहर प्रमुख सचिन बासरे, उपशहर प्रमुख दिनेश शेटे, जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर, ॲडव्होकेट जयेश वाणी, जिल्हाध्यक्ष धनंजय बोडारे, शरद पाटील, पंकज माने, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, महिला अध्यक्ष कांचन कुलकर्णी, राकेश मुथा, राष्ट्रवादीचे डॉक्टर वंडार पाटील, संदीप देसाईसह मोठ्या संख्येने निदर्शनकारी उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांच्या निवासस्थानी दूधनाका परिसरातही निदर्शन करण्यात आले. आपल्या हाताला तोंडाला काळे पीत बांधून जाहीर निषेध करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास, अनिल बिलवलकर, मनसूर अंतुले, अनिल गाभाले, अक्रम शेख, तकी सय्यद सह आफी फक्की, बाबा चंदू, वसीम शेख, मुखलिस फक्की सह परिसरातले रहिवासी देखील उपस्थित राहून निषेध नोंदविला.
अरे शिंदे सरकारचं करायचं काय? अरे शिंदे सरकारचं करायचं काय? तीन सरकारचं करायचं काय? तीन चाकी सरकारचं करायचं काय? गद्दार सरकारचं करायचं काय? गद्दार सरकारचं करायचं काय?
अरे या खोके सरकारचं करायचं काय?
जय शिवाजी, जय शिवाजी! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. We want! We want! नागरिकांचं संरक्षण करा, नागरिकांचं.
नागरिकांचं संरक्षण करा, नागरिकांचं संरक्षण करा, नागरिकांचं संरक्षण करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधानाचा.
शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाविकास आघाडीचा.
We want justice! We want justice! We want justice! खाली करा, खाली करा.
आरोपीला फाशी द्या.
आरोपीला फाशी द्या, आरोपीला फाशी द्या. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पैसे नको, संरक्षण द्या. पैसे नको, संरक्षण द्या. अरे पैसे.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. We want justice! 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 न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. We want justice! We want justice! We want justice! महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
नागरिकांना संरक्षण द्या, नागरिकांना संरक्षण द्या.
नागरिकांना संरक्षण द्या, नागरिकांना संरक्षण द्या.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
यानंतर या अत्याचारी सरकारच्या विरोधात, या मूकबधीर सरकारच्या विरोधात सर्वांनी 2 मिनिटं मौन पाळून या सरकारचा निषेध करायचा आहे आणि त्यानंतर आपली ही निषेध मोर्चा आहे हा समाप्त होईल. कोणीही घोषणाबाजी करू नये. 2 मिनिटं उभे राहा, सावधान.